एकच वादा!
नीरा उजवा कालव्याच्या गैरव्यवस्थापन आणि राजकीय हस्तक्षेपाला होरपळलेली जनता आणि या जनतेचा आवाज या फलटण या ठिकाणी धडकलेला आहे. याचं नेतृत्व 80 वर्षाचे आदरणीय विजयदादा करतायत. तुम्ही सगळेजण भर उन्हामध्ये आहात. या ठिकाणी जर या पाण्याच्या संदर्भानं कुणी अधिकारी आले असतील तर त्यांनी हा फुटलेला कॅनॉल माझ्या मते 4 तासापेक्षा जास्त वेळाचं काम नाही. आणि तलावामध्ये पाणी किती आहे, पाणी सोडणार आहे का नाही, हे या ठिकाणी कुणी आलं असेल तर सांगितलेलं बरं होईल. कुणी आलेलं आहे का? अधिकारी कुणी आले असेल तर इकडे या. कॅनॉलमध्ये कॅनॉलचं काम बाजूला सरा, जरा बाजूला.
कॅनलचं जे काम आहे मॅडम, ते किती वेळाचं आहे? तुम्ही 15 दिवसाचा, या पुढे या. तुम्ही 15 दिवसाचा त्या नोटिफिकेशन मध्ये वेळ टाकलेला आहे.
दादांशी बोलून ऑनलाईन तरी कालवा संध्याकाळ लावायला मी त्यांना सांगतो.
ते कशी लावतील? कालवा संध्याकाळ कोण घेणार?
सर, सोलापूरचे पालकमंत्री उपाध्यक्ष, साताऱ्याचे पालकमंत्री पण उपाध्यक्ष.
मग आचारसंहितेमध्ये तुम्ही घेऊ शकत नाही.
सर, ते म्हणतात आता आजचा शेवटचा टप्पा झाला, त्याच्यानंतर ते म्हणतात.
उद्या उद्या या.
हा, ते म्हणे ऑनलाईन. आम्ही तर साहेब आमचा
इथे दोन विषय आहेत, एक तर कालवा दुरुस्ती आणि कालवा दुरुस्तीनंतर पाण्याचा विषय. तर आता एस मॅडम आमच्या ईडी साहेबांशी चर्चा केलेली आहे दोन्ही बाबतीत, म्हणजे कालवा दुरुस्ती बाबतीत प्लस दादा पाणी सोडण्याच्या बाबतीत. तर कालवा दुरुस्ती तर मी आपल्याला सांगतो भैया की कालवा दुरुस्तीला आम्ही जरी म्हणत असेल की 4 ते 5 दिवसाचा साधारणपणे वेळ लागेल, पण कालवा दुरुस्ती ही CBL मध्ये असल्यामुळे आम्ही ह्यांच्याशी चर्चा केली, ईडी साहेबांशी, एस मॅडमशी चर्चा केली, आमचे संबंधित शाखा अभियंता. तर त्यांचं असं म्हणणं आहे दादा की त्यांचं असं म्हणणं आहे की कालवा दुरुस्तीला आम्हाला किमान 7 ते 8 दिवस लागतील किमान भैया. त्याच्या अगोदर एक मिनिट मला पहिलं बोलू द्या, नंतर तुम्ही. त्याच्या अगोदर झालं तर आम्हाला काहीच अडचण नाही, 4 ते 5 दिवसात पण अगोदर झालं तर आम्हाला काय अडचण, पण मॅक्सिमम वेळ आम्ही तुम्हाला मागून घेतोय तेवढं. आणि एक मिनिट, एक मिनिट.
आता आत म्हटलं 4 दिवसात बाहेर आले.
थांबा थांबा, त्यांचं होऊ दे ऐका. अहो, ते ऐकून तर घ्या आधी.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. कुणीही मध्ये बोलायचं नाही. जे तुम्हाला तुमच्या मनात प्रश्न आहे ते आम्ही विचारतो. तुम्ही बोलला तर हे विषय सगळेच बोलले तर, तुम्ही सगळेच बोलले तर प्रश्न संपणार नाही. त्यांचं एकदा ऐकून तर घेऊ, त्यांना काय म्हणायचं त्यांचं संपू द्या, मग आपण विचारू ना त्यांना.
सर, टेक्निकली बघितलं एक आठवडा, पण आम्ही 5 दिवसामध्ये हे वॉर फुटिंगवरती काम करायचा प्रयत्न करू साहेब, पूर्ण प्रयत्न करू. पाण्याचं साहेब, जेवढं पाणी शिल्लक आहे आता बिगर सिंचनामध्ये जे पाणी शिल्लक आहे जे आपल्याला पालखीसाठी सोडायचं आहे, त्याचं नियोजन साहेब आताच चंद्रकांत दादांशी, त्यांची PMशी बोलणं झालं. सर, त्याची ऑनलाईन मीटिंग साहेब म्हणाले आपण घेऊ आणि त्याच्याबद्दल
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मॅडम, तुम्ही तुमचं गाव कुठलं आहे? नाशिकचे. मॅडमनी तुम्हाला मागाशी सांगितलं की आज आपल्या हिस्स्याचं डेड स्टॉक सोडून, सगळ्या चारी पाचही धरणातलं डेड स्टॉक सोडून, पालखीचं पाणी सोडून, पिण्याचं पाणी सोडून 1.25 TMC पाणी आहे. 2 मिनिट, मला साधा प्रश्न आहे की समजा कॅनल फुटला नसता तर 20 तारखेपर्यंत कॅनल चालवणार होता ना? मग आता कशाला बैठक पाहिजे परत?
सर, कॅनल आपण 60 दिवस चालवणार होतो.
60 आणि 100 तसं नाही, 20 तारखेला कॅनल चालणार होता का नाही? कालवा सल्लागार समितीत ठरलं होतं ना 20 तारखे.
सर, पण डिस्चार्ज कमी करत जाणार होतो त्याचा, तो कमी झालेला नाही.
अहो, डिस्चार्ज कमी का जास्त हा मुद्दा नाही, तो त्या चर्चेवर येतोच मी, डिस्चार्ज या विषयावर चर्चेला येतोच. कॅनल 20 तारखेपर्यंत चालणार होता का नाही?
17.
होय का नाही? 20 कालवा सल्लागार समिती तुम्ही प्रोसिडिंग बघा, 20 तारखेपर्यंत, 17 नाही, 20 तारखेपर्यंत होतं. 50 नका, 1000 नका, 5000 ना हा मुद्दा नाही. आज तुम्हाला परत कालवा सल्लागारची बैठक कशाला पाहिजे? समजा 5 दिवसांनी तुमचा कॅनल होणार आहे, दुरुस्ती होईल समजा 5 दिवसात, ठीक आहे, परत कालवा सल्लागारची बैठक कशाला पाहिजे तुम्हाला?
सर, कोटा संपलेला आहे सिंचनाचा.
मी सांगतोय तुम्हाला मॅडम, हे मस्कर तुम्हाला समजतंय का? तुम्हाला समजतंय मला? मी त्यांच्या 1.25 TMC पाणी आहे का नाही तुमच्याकडं? एक दुसरी गोष्ट, पालखी तुमची येणार आहे 6 जुलैला, 2 नंतर 6 जुलैला, आणि ते 0.85 तुम्ही पालखीचं पाणी ठेवलेलं आहे, ते प्लस सव्वा प्लस 0.85 पाणी आहे ना तुमच्याकडं 2.15. बरं ते चला पालखीचं 2 मिनिट बाजूला ठेवू, हे तर आहेच ना सव्वा TMC. आणि ह्याला परत कालवा सल्लागारची पाणी बैठक कशाला पाहिजे तुम्हाला? कॅनल जर फुटला नसता तर पाणी आम्हाला देत होता का नाही तुम्ही 20 तारखेपर्यंत?
सर, 0.1 TMC शिल्लक राहिले सिंचनाचं.
अहो मॅडम, माझा प्रश्न मस्कर तुम्ही द्या उत्तर मला. कॅनल फुटला नसता तर पाणी देणार होता का नाही? का कॅनल बंद करणार होता? मस्कर साधा साधा प्रश्न आहे हो. कॅनल फुटला नसता तर पाणी चालू तुम्ही 20 तारखेपर्यंत दिलं असतं का नाही? हो बरं ठीक आहे, पाणी हा आज 13 तारीख आहे, आज 13 तारीख आहे, 18 तारखेला 18 तारखेला तुमचा कॅनल दुरुस्त. थोडक्यात असं आहे की ह्यांना 5 दिवस लागणार आहे. चला आता कॅनलला 5 दिवस तर 5 दिवस. आता हे म्हणतात गडकरी साहेब दिवसात 30 किलोमीटर रस्ते बांधतो, दिवसात 30 किलोमीटर आणि तुमच्या बरं ठीक आहे. आता ह्यांना 5 दिवस पाहिजे म्हणजे 18 तारीख उजाडली. 18 तारखेनंतर काय ह्यांना आता ह्यांना बोलता येत नाही का, ह्यांना काय म्हणायचं आता ठीक आहे. 18 तारखे 19 तारखेला मी मोर्चा आणणार. हे निवेदन होतं की मोर्चा आणणार.
मॅडम, प्रशासन, सगळ्या प्रशासनाला ऐकू दे. तुम्ही हे निवेदन होतं, मी 19 तारखेला मोर्चा घेऊन या. चला, नाही, आपण कुठं जायचं ठरवू आपण, पण 19 तारखेला मोर्चा. हे आज निवेदन होतं.
बघा, आता 5 दिवस दिलेत. 5 दिवसात तुमच्या वरिष्ठांना कळवा, कालवा सल्लागार काय घ्यायचा आहे, काय करायचं आहे. आम्हाला फक्त पाण्याशी मतलब आहे. आमचं हक्काचं पाणी आम्हाला मिळालं पाहिजे, चारही तालुक्यांना मिळालं पाहिजे. तुम्ही मंत्र्यांना बोला, मुख्य सचिवाला बोला, मुख्यमंत्र्यांना बोला, कोणाला बोलायचं बोला, आम्हाला त्याच्याशी काय देणं घेणं नाही. 5 दिवसात दुरुस्ती, 6व्या दिवसात कॅनलला पाणी आलं पाहिजे. नाही आलं 20 तारखेला सगळे नेते मंडळी बसतील, इथे यायचं का अजून कुठं जायचं वर धरणावर, ते आम्ही ठरवतो सगळी बसून. सगळेजण आला त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.